सोलापूरमधील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आईसोबत झोपलेल्या 4 महिन्याच्या बाळाला दोघांनी पळवून नेलं. तेव्हा पोलिसांनी अवघ्या 8 तासात त्या बाळाचा शोध घेत सुटका केली आणि पुन्हा त्यांची भेट जन्मदात्या आईसोबत घडवली. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं मिळालेल्या धाग्यानं पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. या प्रकरणात वांझोट्या शेख दाम्पत्यानं रियानचं अपहरण केल्याचं स्पष्ट झालं आहे. मंगळवारी मध्यरात्री सोलापूरमधील सिद्धेश्वर मंदिर परिसरातून रियानला पळवून नेण्यात आलं. ही बाब लक्षात येताच आई समीना रडत रडत पोलिसांकडे पोहोचली. या घटनेनंतर फौजदार चावडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासणी सुरू केली. फुटेजमध्ये एक पुरुष आणि महिला बालकाला उचलून नेत असल्याचं स्पष्ट दिसून आलं. त्या आधारे अधिक तपास करत संशयित आरोपी munna shaikh वय 27 आणि त्याची साथीदार shabana shaikh वय 35 यांची ओळख पटली. पोलिसांनी हत्तुरे वस्ती येथे धाड टाकून दोघांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी अपहरणाची कबुली दिली. मुन्ना आणि शबानाने रियानला स्वतःच्या घरी ठेवले होते. शबानाच्या ताब्यातून बालकाची सुटका करण्यात आली. पोलिसांनी तो रियान त्याच्या आई समीना हिच्याकडे सुखरूप सुपूर्त केला. या प्रकरणात PSI Radhika Jevghale, API Sanjay Kshirsagar, API Vijay Jadhav यांच्यासह फौजदार चावडी पोलीस पथकाने चोख कामगिरी बजावली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या शिलेदारांचा विशेष सन्मान करत त्यांच्या कामगिरीचं कौतुक केलं.